एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.
देशाची राज्यघटना या ठिकाणी स्वीकारलेली आहे. त्या राज्यघटनेच्या प्रस्ताविकेमध्ये पहिला शब्द जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, आम्ही भारताचे लोक. आणि शेवटचा शब्द महत्त्वाचा आहे की आम्ही हे आपणास अर्पण करत आहोत, म्हणजे स्वतःलाच आपण हे अर्पण करत आहोत. या गोष्टीचा अर्थ फार मोठा आहे, है ना. आता ही एक खऱ्या अर्थाने देशाला स्वातंत्र्य मिळालं ती राजकीय क्रांती होती आणि देशाचं संविधान स्वीकारलं ती एक या देशामध्ये सामाजिक क्रांती होती. या देशामध्ये ती समाजरचना आहे ती विषमतेवर आधारित होती. ठराविक मूठभर लोक या देशामध्ये त्या ठिकाणी सर्व प्रकारच्या सुविधा किंवा सर्व प्रकारचे ऐश्वर भोगत होते. ते धार्मिक असेल, ते राजकीय असेल, ते शैक्षणिक असेल, ते पैशाचं असेल, परंतु सामान्य मनुष्य मात्र यापासून खूप दूर होता. त्याला कुठले अधिकार नव्हते, त्याला कुठलं सन्मान नव्हता. म्हणून राज्यघटनेने खऱ्या अर्थाने जी सामाजिक क्रांती यासाठी आहे की त्यांनी सर्वांना, ते या देशातल्या सर्व जात, धर्म, वंश, पंथ सगळे विसरून, एवढंच नाही तर स्त्री पुरुष सर्वांना एका स्तरावर आणण्याचं जे मानवतावादी मूल्य आहे, जे आपल्या संतांनी सांगितलेलं आहे, जे प्रत्येक धर्मग्रंथात त्याचा उल्लेख केला आहे की सर्व अखिल मानव एक आहे आणि तो एक आहे, त्या सर्वांना प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, सन्मान मिळाला पाहिजे. हे जे तत्व आपण या राज्यघटनेद्वारे स्वीकारलेलं आहे, त्याद्वारे आपल्याला जे मूलभूत अधिकार दिलेले आहे, आपण आपले विचार मांडू शकतो, आपण आपल्याला हवं तिथे जाऊ शकतो, आपण आपल्या स्वतःची उन्नती आपल्या स्वतःच्या कुवतीप्रमाणे करू शकतो. हे सर्व अधिकार, मूलभूत अधिकार या ठिकाणी दिले आहे. इथे आपण समाजवादाचा उल्लेख केला, म्हणजे या देशातला गरीब श्रीमंत यांच्यामध्ये फार मोठी दरी असता कामा नये याचा उल्लेख या ठिकाणी. आणि म्हणून ही सर्व जी मूल्य आहेत ही केवळ राजकीय नाही आहेत, ही मानवतावादी मूल्य आहेत आणि याचा स्वीकार या राज्यघटनेमध्ये आहे. आणि म्हणून असं एक अलौकिक राज्यघटना जी आपल्याला महात्मा गांधी, पंडित नेहरू यांच्या कल्पनेतून आणि डॉक्टर बाबासाहेब यांनी रचलेली ही राज्यघटना ही खऱ्या अर्थाने आपल्या देशाला मिळालेली आहे. आणि म्हणून या देशातल्या सर्वांनीच सर्वांनीच या राज्यघटनेचं त्या ठिकाणी अस्तित्व राहील, राज्यघटना त्या ठिकाणी शाबूत राहील, राज्यघटनेचं पालन होईल. केवळ ती एक ग्रंथ म्हणून राहणार नाही, तर तिचं पालन, तिचे आचरण होईल अशी काळजी आणि अशी दक्षता आपण सर्वांनी घेतली पाहिजे. त्यातच या देशाचं कल्याण आहे, त्यातच या देशातल्या सर्वसामान्य माणसाचं कल्याण आहे.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास.
म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.